श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा आहे विशेष. तो कसा, तर प्रत्येक गोष्ट ही आपल्या म्हणजे आपल्या घरातील प्रत्येक गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देखील जी वस्तू आपण घेतो किंवा जी मूर्ती आपण घेतो, जे साहित्य आपण घेत असतो त्या वस्तूंचं, त्या साहित्याचं असं विशेष असं महत्त्व असतं. तर यामध्ये आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला पूर्ण संपूर्ण अशी माहिती मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे दक्षिणावर्ती शंख पूजा कशी करावी व का करावी, त्याचबरोबर त्याचे असणारे फायदे या संदर्भातील आजची ही माहिती आहे. नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. देवपूजेपूर्वी शंखाची पूजा करण्याचा प्रघात आहे. देवपूजेकरिता लागणारं सर्व साहित्य शुद्ध करण्यासाठी देखील शंखातील पाणी आपण शिंपडत असतो. दीर्घकाळ शंखात जेव्हा आपण पाणी पूजेच्या शेवटी आपण बाळकृष्णांच्या मूर्तीवर, विष्णूंच्या मूर्तीवर किंवा फोटोवर आपण शिंपडतो, ते शिंपडलेल्या पाण्यामुळे त्या पाण्याच्या स्पर्शाने आपण केलेल्या अप्रत्यक्ष स्वरूपातील पापांचा जी आपण काय जी होतात बघा आपल्याकडून बऱ्याचदा आहे ना, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या काहीतरी चुका होतात, म्हणजे त्याला महापातकच म्हणता येईल. तर हे जे पापे आहेत, ही जी पापं आपल्याकडून होतात ती या शंखाच्या पाण्याने नाहीशी होतात. शंखाला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. याच्या आवाजामुळे वातावरणातील नकारात्मकता ही दूर होते, शुद्ध असं वातावरण तयार होतं. पूजेच्या वेळी शंख फुंकल्याने वातावरणात सात्विकता निर्माण होते आणि देवतांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. हा शंख सर्वात शुभ मानला जातो. शंखाचा हा निमुळता जो भाग आहे चोचीसारखा किंवा पन्हळीसारखा, मी तुम्हाला शंख दाखवते. हा वामवर्ती शंख आहे, दक्षिणावर्ती शंख नाही माझ्याकडे. तर हा वामवर्ती शंख कसा ठेवायचा ते सांगते. हा शंख माझ्या देवघरामध्ये मी ठेवलेला आहे. तर हा शंखाची जी ही बाजू आहे, हा जो निमुळता भाग आहे, हा चोचीसारखा जो निमुळता भाग आहे, हा भाग आपल्याला उत्तरेकडे करून ठेवायचा आहे आणि यामध्ये पाणी ठेवायचं आहे. आणि हे ठेवत असताना आपल्याला हा असा ठेवायचा आहे. त्याकरता मी केंद्रातून हे स्टँड देखील घेतलेलं आहे. या स्टँडवर मी हे शंख ठेवते. हा स्टँड मी असा ठेवते, म्हणजे ही जे कासवाचं मुख आहे हे देवाकडे करते आणि त्यावरती पाणी भरून हा शंख असा ठेवते. याला उत्तरेकडे आपल्याला ठेवायचा आहे.
आणि हा शंख लक्ष्मी प्राप्तिकारक असतो. हा जो पन्हाळीसारखा भाग असतो तो उत्तर दिशेला आपल्याला करायचा असतो. दक्षिणावर्ती शंखाची पोकळ बाजू वर करून ठेवावा, म्हणजे त्यात पाणी राहील. वाजण्याकरता किंवा तोंड फोडलेले जो शंख असतो, जो पाणी भरून ठेवूनच देवपूजेकरता जो ठेवतो आपण तो वेगळा असतो, तो घेऊ नये. हा केवळ शंख फुंकण्याकरताच, शंखनाद ध्वनी करण्याकरताच वापरायचा असतो, जो दक्षिणावर्ती शंख असतो. आणि ज्या दक्षिणावर्ती शंखामध्ये तुम्ही जर पाणी ठेवून देवपूजेच्या ठिकाणी जर तो ठेवला तर तो आपल्याला शंखनाद त्याचा करता येत नाही. या शंखाची पूजा ही आपल्याला वेगळी करायची असते. शंखाला हळद कुंकू कधीच वाहत नाहीत, तसेच गंध अक्षता हे देखील आपल्याला वाहायचं नाही आहे. निव्वळ गंध किंवा फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. शक्यतो पांढरं फूल आपल्याला शंखाला अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण शंखाची पूजा करतो ना, त्याचं फळ खूप खूप पटीनं आपल्याला मिळत असतं. साक्षात लक्ष्मीचा वास असणाऱ्या दक्षिणावर्ती शंखाची पूजा आपल्या घरामध्ये जेव्हा होते तेथे कायम मंगलमय वातावरण राहतं. पांढरा शुभ्र आणि कांतिमान असा दक्षिणावर्ती शंख अष्टमी चतुर्दशीला त्याची विधिवत पूजा आपल्याला करायची असते. तुम्ही तो शंख देवघरात देखील ठेवू शकता, तिजोरीत देखील तुम्ही दक्षिणावर्ती शंख ठेवू शकता. यामुळे काय होतं, धन, कीर्ती, आयुष्य, कोर्ट कचेऱ्या ज्या असतात त्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर तेव्हा आपल्याला यश प्राप्त होतं. पती पत्नीचे नातेसंबंध जेव्हा दुरावलेले असतात त्यासाठी देखील या दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्यामुळे फायदे होतात. यापैकी अपेक्षित अशी फलप्राप्ती आपल्या सर्वांना मिळत असते. दिवसाच्या विशिष्ट नियोजित प्रहरामध्ये जर शंखपूजन जर केलं ना तर त्याचं अगणित फल आपल्याला प्राप्त होतं. शंखाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे, तर शंखाचा अभिषेक हा पाण्याने करायचा आणि त्यावेळेला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ओम सर्वतो भद्राय सर्वाभीष्ट फलप्रदाय सर्वारिष्ट पुष्ट कष्ट विशारद कामतीर्थप्रदाय शंखाय स्वादिष्टकाय भास्करा क्लीम श्रीम क्रोम नमः स्वाहा हा प्रतिष्ठित मंत्र आपल्याला शंखाची स्थापना करताना म्हणायचा आहे. वाटलंच तर हा मंत्र परत एकदा सांगते. ओम सर्वतो भद्राय सर्वाभीष्टफलप्रदाय सर्वारिष्टवृष्ट कष्ट विशारथ कामितीर्थप्रदाय शंखाय स्वाधिष्टकाय भास्करा क्लीम श्रीम क्रोम नमः स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे शंखाची स्थापना करताना. जर तुम्हाला हा मंत्र कळत नसेल तर व्हिडिओ परत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि 108 वेळेस आपल्याला आणखी एक मंत्राचा जाप करायचा आहे त्यावेळेला, आणि तो जाप आपल्याला स्फटिकाच्या माळेवरच करायचा आहे. तर तो जाप कुठला? ओम श्री दक्षिणावर्त शंखाय नमः. ओम श्री दक्षिणावर्त शंखाय नमः हा मंत्र आपल्याला सर्वांना 108 वेळेस बोलायचा आहे. दक्षिणावर्ती शंख धान्य किंवा धन किंवा वस्त्रामध्ये जर आपण ठेवलं तर हे ठेवल्यानंतर धान्य, धन, वस्त्र भांडारामध्ये ठेवल्याने कसलीही कमतरता आपल्याला भासत नाही. झोपण्याच्या खोलीत जर तुम्ही हा शंख ठेवला तर शांततेचा अनुभव तुम्हाला नक्की मिळणार आहे. हा शंख घरात ठेवल्याने दुर्भाग्य, अभिशाप, तंत्रमंत्र इत्यादींचा जो प्रभाव असतो ना तो समाप्त होत असतो. सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा स्वतः नष्ट तो करत असतो आणि पॉझिटिव्हिटी आपल्या सर्वांना देत असतो. कोणत्याही प्रकारचं वाईट तांत्रिक प्रयोग जे केले जातात या शंखाच्या प्रभावामुळे, म्हणजे या शंखाच्या प्रभावासमोर ते सर्व काही निष्फळ ठरतं. तर त्यानंतर शंख आपल्या घरामध्ये शंख फुकल्याने म्हणा, आपल्या घरामध्ये शंख असल्याने कुठले फायदे होतात ते सांगते. शंख फुंकल्याने फुफ्फुसाची ताकद ही वाढते. शंखाचा नाद मन एकाग्र करून ध्यान व पूजा अधिक फलदायी बनवत असते. आणि घरात शंख ठेवणं, त्यात पाणी भरून ठेवणं आणि ते पूजेत वापरणं यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्याला मिळत असते. शंखाच्या ध्वनीमुळे वाईट शक्ती व वातावरणातील नकारात्मकता ही दूर होते. देवघरात आपण वामवर्ती शंख ठेवत असतो जो माझ्याकडे आहे, आणि दक्षिणावर्ती शंख देखील आपण ठेवू शकतो. दक्षिणावर्ती शंखामध्ये देखील तुम्ही पाणी ठेवू शकता, पण त्याचा फुंकण्याकरता तुम्ही वापर करू शकत नाही. एखादी व्यक्ती खूप चिडचिड करत असेल तर या शंखातील पाणी त्या व्यक्तीला पिण्यास दिलं तर सकारात्मक ऊर्जा त्या जी असते त्या पाण्यामध्ये, तर ते पाणी जर तुम्ही ठेवत नसाल तर त्यात तुम्ही अक्षता देखील ठेवू शकता. तो शंख कधीही रिकामा ठेवू नये. शंखामध्ये अक्षता किंवा पाणी तुम्हाला ठेवायचं आहे हे कधीही लक्षात ठेवा. आणि एखादी व्यक्ती जर चिडचिड करत असेल तर तुम्ही त्या शंखाचं पाणी तुम्ही त्या व्यक्तीला पिण्यासाठी देऊ शकता. आणखी एक सांगते, जेव्हा आपण देवघरात जो शंखामध्ये पाणी ठेवतो ते पाणी घ्यायचं, आपल्या सर्व घरामध्ये शिंपडायचं, यामुळे आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल राहणार आहे आपल्यासाठी. त्या बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी त्या संदर्भातील व्हिडिओ नक्की आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.